पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, नामदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. bhakti rang sang या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज अतिशय झकात फिल्मी चालीवर आधारित पुंडलिकाचे तसेच पंढरीनाथाचे भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. शाळेमध्ये हो शिकवाया आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊनी चाले भाग्यवंत. शाळेमध्ये हो शिकवाया आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊनी चाले भाग्यवंत. पुंडलिका तो मॉनिटर होता हरी हरी, पुंडलिका तो मॉनिटर होता साऱ्या या संतात. पुंडलिका तो मॉनिटर होता साऱ्या या संतात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
पुंडलिकाची भक्ती पाहुनी विठ्ठल मास्तर, युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विठेवर. पुंडलिकाची भक्ती पाहुनी विठ्ठल मास्तर, युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विठेवर. अशी ही शाळा कुठेही नाही हरी हरी, अशी ही शाळा कुठेही नाही साऱ्या या विश्वात. अशी ही शाळा कुठेही नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. एकनाथ नामदेव चोखोबा गोरोबा भोजनी होते दंग. विठ्ठल विठ्ठल हरी पाठ सावताही त्याच्या संग. एकनाथ नामदेव चोखोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरी पाठ सा सावताही त्याच्या संग. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली हरी हरी, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शाळेत.
जनाई मुक्ताई सखुबाई पात्रा भक्तीमध्ये रंगली, भक्ती पाहुनी साऱ्याची विठ्ठल त्याच्या भावकंठी. जनाई मुक्ताई सखुबाई पात्रा भक्तीमध्ये रंगली, भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना भावकंठी. परिपाट घेऊन तुकाराम तो हरी हरी, परिपाट घेऊन तुकाराम तो तुकाराम गेले वैकुंठात. हरिपाठ घेऊन तुकाराम गेले ते वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. टाळ वाजला पेटी वाजली, टाळ वाजला पेटी वाजली, वाजे मृदुंग खना खना, वाजे मृदुंग खना खना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला पेटी वाजली, टाळ वाजला पेटी वाजली, वाजे मृदुंग खना खना, वाजे मृदुंग खना खना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. पहिल्याच गाडीला मी गेले पंढरीला, पहिल्याच गाडीला मी गेले पंढरीला.
मी गेले पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला, मी गेले पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला. देव पाहिला हो देव पाहिला, देव पाहिला हो देव पाहिला, आनंद मावेना माझ्या मना, आनंद मावेना माझ्या मना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला पेटी वाजली, टाळ वाजला पेटी वाजली, वाजे मृदुंग खना खना, वाजे मृदुंग खना खना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. या पंढरपुरात दिंडी चाले हो जोरात, या पंढरपुरात दिंडी चाले हो जोरात, दिंडी चाले हो जोरात, हरिनामाच्या गजरात. दिंडी चाले हो जोरात, हरिनामाच्या गजरात. देव पाहिला देव पाहिला, देव पाहिला देव पाहिला, आनंद मावेना माझ्या मना, आनंद मावेना माझ्या मना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला पेटी वाजली, टाळ वाजला पेटी वाजली, वाजे मृदुंग खना खना, वाजे मृदुंग खना खना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. भक्त पुंडलिकासाठी धावून आले हो जगजेठी, भक्त पुंडलिकासाठी धावून आले हो जगजेठी, धावून आले हो जगजेठी, उभा आहे तो वाळवंटी. धावून आला जगजेठी, उभा आहे तो वाळवंटी. देव पाहिला देव पाहिला, देव पाहिला देव पाहिला, आनंद मावेना माझ्या मना, आनंद मावेना माझ्या मना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजला पेटी वाजली, टाळ वाजला पेटी वाजली, वाजे मृदुंग खना खना, वाजे मृदुंग खना खना. मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा, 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 मुखी विठ्ठल विठ्ठल म्हणा. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.